नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आठवडाभराचे सात दिवसाचे सात पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत, जे की तुम्ही अतिशय झटपट बनवू शकता, अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता, सोबतच अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारे आहेत. मला खात्री आहे तुम्हाला सर्व रेसिपी आवडल्याशिवाय राहणार नाही. चला मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. यामध्ये पाव वाटी आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला अगदी बारीकसर असं फिरवून घेऊया. पहा, या ठिकाणी आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या स्वरूपाची आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपलं जे हे मिश्रण आहे ते अशा मीडियम स्वरूपाचं होईल. बघा, इथे मी टोटल एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता, जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, या स्वरूपाचं आपलं मिश्रण असायला हवं. पाहू शकता, अशी आपल्या या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटाकरता हे असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पहा मिक्स करून पाहूयात. बघू शकता मिश्रण अगदी छान असं भिजलेलं आहे, फुललेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडासा खायचा सोडा आणि त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, सोडा घातल्यानंतर आपलं मिश्रण छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच बारीक चिरलेली थोडीशी कढीपत्त्याची पाने, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. आता हे सर्व छान व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. पहा, छान असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर गॅसवरती आपण आपले पॅन ठेवूया. पॅन गरम झाला की सर्व साच्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं जे आपलं मिश्रण होतं ना ते सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचा वापर करते, हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊया. मिश्रण भरताना कड्याने घालायला सुरुवात करायची आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचे आहेत. यानंतर आपण यावरती झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि चार ते पाच मिनिटं ठेवूयात. एक पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढलं. पाहू शकता हे आप्पे किती छान टम्म असे फुगलेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने किती मस्त असे भाजलेले आहेत.
सर्वच आप्पे आता आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घेऊयात. पहा ना, याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हे रव्याचे आप्पे तयार होतात. यासाठी तुम्हाला डाळ व तांदूळ भिजत घालायची काहीही गरज नाही. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण झटपट असे हे रव्याचे पौष्टिक आप्पे बनवू शकतो. पहा, या ठिकाणी आपण हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता आप्पे दिसायला किती मस्त दिसतात, अगदी टम्म असे फुगलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले सर्व आप्पे आपण काढून घेऊयात. पहा, पाहूनच समजतंय की आप्पे अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही पौष्टिक अशी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा, खूप मस्त लागतात. टिफिनसाठी सुद्धा लहान मुलांना तुम्ही हे आप्पे देऊ शकता. तुमच्या आवडीनुसार हे आप्पे तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. आता पहा, यामधील एक आप्पे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघा, आतमधून किती छान जाळीदार असे झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. गरमागरम असे हे आप्पे खायला खूप मस्त लागतात. ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपलाच घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पौष्टिक आहेच, सोबतच अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते आणि झटपटसुद्धा होते. चला मंडळी, आता आपण वळूयात आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, म्हणजेच आपला प्रकार दुसरा. तर यासाठी इथे आपल्याला घ्यायची आहेत चार अंडी. आता ही चारही अंडी आपण फोडून घेऊयात. पहा, या पद्धतीने आपण सर्व अंडी फोडूयात. इथे आपण चारही अंडी व्यवस्थित अशी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद, त्याचसोबत एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या घालूयात, जसे की हिरवी मिरची आहे, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. आणि आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही अंडी यामध्ये अगदी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. पहा, इथे आपण हे सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अंडी छान अशी फेटून घेतलेली आहेत. इथे आपलं हे अंड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. चला आता याचा पौष्टिक आपण पदार्थ बनवूयात. तर त्यासाठी इथे गॅसवरती आपण आपले पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता आपण जे अंड्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना, ते सर्व साच्यांमध्ये भरवून घेऊया. तर पहा, इथे महत्त्वाची टीप सांगते, ते म्हणजे जेव्हा आपण मिश्रण साच्यामध्ये भरतो तेव्हा अगदी साचा फुल भरेपर्यंत भरायचं नाही, थोडंसं कडेपर्यंत न भरता कमीच भरायचे, कारण ही अंडी फुगून वरती येतात आणि ती एकमेकांना चिटकू शकतात. त्यामुळे तर पहा, सर्व साच्यांमध्ये आपण अंडी भरून घेतली. यावरती झाकण ठेवू आणि मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनटं ठेवून देऊया. एक चार मिनिटानंतर यावरती झाकण काढलेलं आहे. पहा, अंडी व्यवस्थित अशी फुगून वरती आलेली दिसतात. पहा, आता आपण ही अंडी पलटवून घेऊया.
पहा, खालच्या बाजूने अंडे अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. इथे आपण बनवतोय पौष्टिक आणि झटपट असे होणारे अंड्याचे आप्पे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना तर हे गोल गरगरीत अंड्याचे आप्पे खूपच आवडतात. तर पहा, आता आपण हे सर्व आप्पे पलटवून घेतलेले आहेत. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपण अगदी व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. पहा ना, आप्पे दिसायलासुद्धा अगदी मस्त दिसतात, टम्म असे फुगलेले आहेत. आता हे सर्व आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता, आता यामधील एक आप्पे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा, आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत, छान जाळीदार असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे पौष्टिक असे अंड्याचे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा, खूप मस्त लागतात. गरमागरम असे सर्व करायचे. टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग असेच खाले ना तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. हा नाश्त्याचा प्रकार आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आता आपण वळूयात आपल्या पुढच्या प्रकाराकडे, म्हणजेच प्रकार तिसरा. तर यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे दोन मध्यम आकाराचे कांदे. आता हे कांदे आपण सोलून घ्यायचे. त्यानंतर पहा, व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर असे हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर चिरलेला कांदा असा सुट्टा म्हणजेच मोकळा करून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. इथे आपल्याला घ्यायचे आहे गव्हाचे पीठ. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. तर साधारणतः पहा, इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ऑलरेडी शिल्लक जर कणिक राहिली असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. जसे आपण चपातीसाठी कणिक भिजवतो ना तशीच भिजवून घ्यायचे आहे. पहा, इथे मी व्यवस्थित अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. यानंतर यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं कणिक भिजण्याकरता ठेवून देऊयात. दहा मिनिटांनंतर यावरती झाकण काढू. पहा, कणिक अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घ्यायची. आता याचे आपण दोन गोळे म्हणजेच उंडे बनवून घेऊयात. आता जो आपण सुरुवातीला चिरून घेतलेला कांदा होता ना, यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद, सोबतच एक चमचा लाल तिखट, त्यानंतर काळा मसाला म्हणजेच आपला घरगुती मसाला घालायचा आहे, थोडीशी धणे पावडर घालायची आहे आणि इथे मी वापरते किचन किंग मसाला. तुम्ही कोणताही मसाला या ठिकाणी वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला शेवटी करायची, जर अगोदरच आपण ही प्रोसेस करून ठेवली तर मग या कांद्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पहा, छान असा कांदा मिक्स करून घेतला की त्यानंतर आपण जो बनवून घेतलेला पिठाचा उंडा होता तो घ्यायचा आहे. त्यामध्ये हे कांद्याचं सारण भरायचं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. आता लगेचच हा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून लाटून घेऊया.
छान एकसारखं असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण बनवतोय कांद्याचा पराठा. तर हा छान असा आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया. इथे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि लाटून घेतलेला पराठा यावरती टाकून मध्यम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने सुद्धा आपण तूप लावून घेऊया. दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस होईपर्यंत हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तेल किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता, पण कांद्याच्या पराठ्याला तूप लावल्यामुळे याची चव आणखीनच वाढते, त्यामुळे शक्यतो तुम्ही तुपाचा वापर नक्कीच करा. पहा, दोन्ही बाजूने आपण हा पराठा छान लालसर कलर येईपर्यंत खमंग खरपूस असा भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण इथं राहिलेले पराठेसुद्धा बनवून घेऊयात. पहा, मस्त असे इथे आपले कांद्याचे पराठे तयार झालेले आहेत. अगदी पौष्टिक आहेत आणि तोंडाची चव वाढवणारे हे कांद्याचे पराठे अगदी झटपटसुद्धा तयार होतात आणि चवीला तर अगदीच भन्नाट लागतात. पाहू शकता किती मस्त खमंग असे आपले हे कांद्याचे पराठे इथे तयार झालेले आहेत. जेव्हा तुम्हाला चपाती भाजी खाण्याचा कंटाळा येतो किंवा तोंडाला चव नसते ना, अशा वेळेस तुम्ही हा पौष्टिक आणि खरपूस असा कांद्याचा पराठा नक्कीच बनवून खा. पाहू शकता यामधलं कांद्याचं सारण आहे ते संपूर्ण पराठ्यामध्ये अगदी मस्त असं पसरलेलं आहे. पहा, मी पराठा तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अगदी गरमागरम असा हा पराठा खायला खूप मस्त लागतो. तुम्ही सुद्धा हा कांद्याचा पौष्टिक पराठा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. सोबतच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूयात आपल्या पुढच्या प्रकाराकडे, म्हणजेच आपला प्रकार चौथा. तर या रेसिपीसाठी आपल्याला इथे लागणार आहे एक वाटी मक्याचे दाणे. तर या ठिकाणी मी जे स्वीट कॉर्न असतात ना ते घेतलेले आहेत. तुम्ही कोणतीही मका इथे घेऊ शकता. ही रेसिपीसुद्धा अतिशय पौष्टिक आहे, कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे आणि झटपट होणारीसुद्धा आहे. चला, यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये हे मक्याचे दाणे घालायचे. आता याला झाकण लावून पाणी न घालता मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी आपण सर्व मका आहे ना ती छान अशी अगदी बारीकसर अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. पाहू शकता साधारणतः या स्वरूपाची आपली मका बारीक झालेली आहे. आता ही बारीक वाटून घेतलेली मका लगेच आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचं आहे, जसे की बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी घालते यामध्ये किचन किंग मसाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही मसाला यामध्ये घालू शकता. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि हे सर्व जिन्नस छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण यामध्ये घालूयात बेसन पीठ.
तर दोन चमचे आपण इथं बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे बारीक रवा वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ वापरल्यामुळे आपल्या या पदार्थाला खूप छान असं बाइंडिंग येतं. तर पहा आपलं इथे हे जे मक्याचं मिश्रण आहे तयार झालं. सर्वात शेवटी यामध्ये थोडेसे मक्याचे दाणे घालायचे, ज्यामुळे आपला पदार्थ जेव्हा आपण खातो त्यावेळेस खूप छान मक्याचा त्यामध्ये क्रंचीपणा लागतो. आता पहा इथे गॅसवरती मी अप्पे पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि सर्व साच्यांमध्ये हे मक्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना कडेने भरायचं आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचे आहेत. इथे तुम्हाला कल्पना आलीच असेल तर आपण बनवतोय मक्याचे पौष्टिक असे आप्पे. सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं मध्यम गॅसवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. एक चार मिनिटानंतर आपण यावरती झाकण काढूयात. पाहू शकता आप्पे छान असे फुगून वरती आलेले दिसतात. यामध्ये आपण जरासुद्धा सोडा वापरलेला नाही. जर तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. वरच्या बाजूने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि आता आपण हे आप्पे पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने आप्पे अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया. या ठिकाणी मी तुपाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. पहा सर्व आप्पे आपण इथे पलटवून घेतलेले आहेत. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरून थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे. आता पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. पाहू शकता याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. हे आप्पे पौष्टिक तर आहेतच, त्यासोबत चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. चला आता आपण हे सर्व आप्पे या पॅनमधून काढून घेऊयात. तर पहा इथे मी सर्व आप्पे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त असे आपले इथे मक्याचे आप्पे तयार झालेले आहेत. लहान मुलांना हे आप्पे तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आता यामधले एक आप्पे बघा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा आतमधून छान जाळीदार असे झालेले आहेत. अगदी आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे मक्याचे आप्पे, पौष्टिक असे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल याची मला खात्री आहे. हे आप्पे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा तुमच्या इतर कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले ना तरीसुद्धा चवीला मस्त लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला आता आपण वळूया आपल्या पुढच्या प्रकाराकडे, म्हणजेच आपला प्रकार पाचवा.
तर यासाठी पहा इथे आपल्याला घ्यायचे आहेत एक वाटी भिजलेले हिरवे मूग. तर इथे मी एक वाटी मूग आहेत ना ते व्यवस्थित असे भिजवून घेतलेले आहेत. सोबतच याला थोडेसे मोडसुद्धा आलेले आहेत. तुम्ही इथे मोड आलेले मूग किंवा नुसते भिजवलेले हिरवे मूग वापरले तरीसुद्धा चालतील. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग टाकायचे, त्यानंतर अर्धा इंच आलं, सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सोबतच इथे मी घेतलेला आहे पाव वाटी तांदळाचे पीठ. पीठसुद्धा आपण यामध्ये टाकूयात आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याचं झाकण लावून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. पहा या ठिकाणी आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा या स्वरूपाची आहे, बघू शकता. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही, मीडियम अशा स्वरूपाची याची कन्सिस्टन्सी आहे. आता लगेचच हे मुगाचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर याचं काय बनवायचं आहे पाहू. त्यासाठी पहा गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. यामुळे आपलं पॅनचं टेम्परेचर मेंटेन राहतं. त्यानंतर यावरती थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तयार केलेलं मुगाचं मिश्रण एक पळी पॅनवरती सोडायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गरगर असं फिरवून घ्यायचं आहे. पहा इथे मी आता छान असा डोसा घालून घेतलेला आहे. इथे आपण बनवतोय पौष्टिक अशा हिरव्या मुगाचा डोसा. पहा व्यवस्थित असं पसरवून घेतलं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. वरच्या बाजू कोरडी झाली की वरच्या बाजूने थोडंसं तूप पसरवून घ्यायचं, थोडंसं लाल तिखट पण भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदासुद्धा घालायचा आहे. यासोबतच तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या घालू शकता, जसे की गाजर असेल, शिमला मिरची असेल. आता आपण पहा हा डोसा पलटवून घेऊया. पहा डोसा आपला जरासुद्धा पॅनला चिटकत नाही, याला छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. पहा खालच्या बाजूने डोसा अगदी मस्त असा भाजला गेलेला आहे. बघा याला रंग अगदी मस्त आलेला आहे. छान जाळीदार असा आपला हिरव्या मुगाचा डोसा झालेला आहे. पाहू शकता मस्त असा आता आपला हा डोसा तयार झाला. आता हा डोसा आपण काढून घेऊया. आता अजून एक वेगळ्या प्रकारचा डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. पहा तेच मिश्रण आपल्याला पॅनवरती घालायचं आहे आणि एकसारखं असं पळी न उचलता पातळसर असं पसरवून घ्यायचं, म्हणजेच पातळ डोसा बनवून घ्यायचा आहे. पहा आता दोन ते तीन मिनिटांनंतर हा डोसा पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असा सोनेरी लालसर रंगाचा झालेला दिसतोय. अगदी कुरकुरीत असा बघा हा डोसा बनवून घेतलेला आहे. सोबतच छान जाळीदार सुद्धा झालेला आहे. छान अगदी पेपरप्रमाणे हे डोसा बनवून घेतला. पहा एकाच मिश्रणापासून तुम्ही याचा कुरकुरीत पेपर डोसा बनवू शकता, मसाला डोसा बनवू शकता, हवं तसा डोसा बनवू शकता. पहा डोसा छान अगदी कुरकुरीत झालेला आहे. मुगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात, प्रोटीन्स असतात, त्यामुळे तुम्ही हा पौष्टिक असा नाश्ता झटपट बनवू शकता. एकदा नक्कीच तुम्ही हा मुगाचा डोसा ट्राय करून पहा. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल याची मला खात्री आहे. डोसा अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो, सोबतच पौष्टिकसुद्धा आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता, नाश्त्यासाठी झटपट बनवू शकता. हा डोसा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता वळूयात आपल्या पुढच्या प्रकाराकडे, म्हणजेच प्रकार सहावा. तर इथे पहा आपल्याला घ्यायची आहे दोन अंडी. दोन्ही अंडी आपण फोडून घेऊयात. पहा या ठिकाणी आपण ही दोन्ही अंडी फोडून घेतलेली आहेत. यानंतर इथे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचं आहे चणा डाळीचं पीठ, म्हणजेच बेसन पीठ घ्यायचं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये बेसन पीठ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहेत जी सुरुवातीला फोडून घेतलेली अंडी आहेत ना ती घालायची आहेत. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घेऊया. ही अंडी यामध्ये अगदी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. छान अशी अंडी फेटून झाली की आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, जरासं सरसरीत असं बनवून घ्यायचं आहे. पहा जसं जसं लागेल ना तसं तसं पाणी टाकूया, जेणेकरून या बेसनच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. पहा थोडं थोडं करत आपण पाणी टाकून मिश्रण आपल्याला या स्वरूपाचं बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवूयात. पॅन गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व पॅनला तेल व्यवस्थित असं लावून घेतलं. आता तयार केलेलं मिश्रण आपल्याला या पॅनवरती घालायचं आहे. एक पळीभर मिश्रण घालूयात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि हे मिश्रण हलकंसं असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. पहा या स्वरूपाचं आपण हे मिश्रण पसरवून घेतलं. वरची बाजू छान अशी कोरडी झाली की वरच्या बाजूने थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि आता हे आपण पलटवून घेऊया. पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे, रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान असं भाजून घेऊयात. तर याला आपण बेसन अंडा ऑमलेट म्हणू शकतो. मस्त असं इथे आपण दोन्ही बाजूनी याला भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. पहा हा दुसरे जे ऑमलेट आहे ते जरासं पातळसर स्वरूपामध्ये पसरवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा आपण डोसासुद्धा बनवू शकतो. पहा पलटवून घेतलेला आहे, दोन्ही बाजूनी छान असं भाजून घेतलेलं आहे. मस्त असे आपला अंड्याचा डोसा आणि ऑमलेट तयार झालेला आहे.
छान बेसन अंड्याचं छान कॉम्बिनेशन आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, त्यामुळे तुम्ही पौष्टिक असा हा नाश्ता सकाळच्या वेळेस झटपट बनवू शकता. डाएट करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप उत्तम अशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा ही पौष्टिक अशी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडेल. हे ऑमलेट तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी झटपट होणारी आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते आणि पौष्टिकसुद्धा आहे. आपले सर्वच प्रकार खूप छान आणि पौष्टिक असे झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आता वळूयात आपल्या शेवटच्या प्रकाराकडे, म्हणजेच प्रकार सातवा. तर याकरिता आपल्याला इथे घ्यायचे आहेत दोन मध्यम आकाराचे कांदे. हे कांदे आपल्याला व्यवस्थित असे सोलून घ्यायचे आहेत. आता सोलून घेतलेले कांदे आपण उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर असे चिरून घेऊयात. पहा, चिरून घेतल्यानंतर कांदा असा सुट्टा मोकळा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, एक चमचा तांदळाचे पीठ, एक चमचा बेसन पीठ घालायचं, त्यानंतर थोडीशी हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, सोबतच थोडीशी धणापूड घालायची आहे, चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता घालूया दोन चमचे दही. दही घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही वापरायचं, अगदी तीन ते चार चमचे पाणी वापरायचं, जेणेकरून मिश्रण आपलं मीडियम अशा स्वरूपाचं होईल. पहा, फक्त तीन ते चार चमचे पाणी वापरून आपण या स्वरूपाचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा या स्वरूपाची आहे. आता आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की याला तेल किंवा मग तूप लावून घ्यायचं आहे. तयार केलेलं मिश्रण थोडंसं पॅनवरती टाकायचं, हाताला थोडं पाणी लावून ते व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचं. झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. एक पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढूयात आणि याला पलटवून घेऊया. पहा, मस्त असे इथे आपले कांद्याचे थालीपीठ आपण बनवतोय. खालच्या बाजूने पहा काय मस्त असं भाजलं गेलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती याला तुम्ही भाजून घ्याल ना तितकंच जास्त ते खमंग असं भाजलं जातं. याच पद्धतीने आपण सर्व हे थालीपीठ किंवा कांद्याचे पराठे बनवून घेऊया. पहा, मस्त असे इथे आपले पौष्टिक कांद्याचे थालीपीठ किंवा मग पराठे म्हणू शकता तयार झालेले आहेत. बघा किती मस्त खमंग असे भाजले गेलेले आहेत. कलरसुद्धा अगदी भन्नाट आलेला आहे. हे थालीपीठ खायला खूप मस्त लागतात, सोबतच पौष्टिकसुद्धा आहेत. हे थालीपीठ तुम्ही असेच खाऊ शकता किंवा दहीसोबत खाऊ शकता, तुमच्या इतर आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी अगदी झटपट अशी होणारी आहे, सोबतच पौष्टिकसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
चला मग जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग बाय बाय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.